ना इंटर डिपार्टमेंटल थोडे डिस्कशन आशिया खातीर आणि थोडे आता मोर एक्सपोजर डास्ट वेड अ रिव्यू विथ द रिस्पेक्टिव्ह नॅशनल हायवे चीफ इंजिनियर एलन हीज टीम ऑल द एल डिपार्टमेंट विच युअर कन्सर्न आज आमच्या बरोबर अलाँग विथ नॅशनल हायवे हेड स्टेट हायवे वॉटर सप्लाय इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट पोलीस ट्रेफिक सिवरेज डेप्युटी कलेक्टर टी पी लेंड सर्वे मामलेदार अँड ऑल दोज एजेंसीज वीच आर कन्सर्न ऑन द रिगार्डिंग द हायवे प्लॅन आम्हाला व फ्लाय ओव्हर डेफिनेटली कितीशीच वर्सं जात एन्ड वी आर हॅपी धन्डेड प्रोजेक्ट इज स्टार्टींग सून पण हे सुरवात जाता असताना वी हॅव टू अंडरस्टेंड डेट इज द ओन्ली लाईन ऑर लाईफ टू पीपल हु कनेक्टींग टू पॅनजीम सिटी एक वाटेन जी ट्रेफिक एक्झिस्टींगा ती मुवमेंटची ऑलटरनेटीव किती जे ऑल्टरनेट रोड दिले आणि ताजे रिव्ह्यू घेति किती ते अजून कामं चालू जाऊन वी नीड टू द ट्रेफिक गॅस डायवर्टेड सर्टन सर्कुलर ऑफ नोटीफिकेशन इन द पास विच बीन इश्यूड कम्प्लायन्स ऑफ दोज सर्कुलर किंवा हॅव्ही व्हेकल मुवमेंट थंडीक वी आर फायडींग इट व्हेरी डिफिकल्ट फॉर नॉर्मल मुवमेंट ऑफ व्हेकल्ल टू मूव एक समज थंड ट्रक वडिला बंद पडलो जर पूर्ण थंड चोको ब्लॉक जाता काम असताना जेव्हा परिस्थिती किती असेल हे विचार करू शकतात तसेच तांचे कंस्ट्रक्शन जो करता फ्लायओवर ताजे काम सुरुवात बॅरिकेडींग जातकर अवेलेबल स्पेस आमचे पिलर्स खं येतात एनसील डिपार्टमेंटला सिवरेजचे काम उरलं खंचे एरियान उरलं असे वेरियस इश्यूज टुडे वीअर डिस्कस्ड इन्क्लुडींग द ओपनिंग ऑफ न्यू ऑल्टरनेट रोड्स वीच वी ऑलरेडी एअरमार्क्ड देर आर कन्सर्न वीच रेजड बाय स्टेट हायवे नॅशनल हायवे ऑल्सो रिगार्डिंग एनओसी सो बी एव्ह व्हिरी क्लिअरली सेट की रस्त्याचे काम सुद्धा चालू जाऊ न बाकीची डिपार्टमेंट उदके लाईटीची ते काम चालू करू शकत ना आणि तांचं समजा डिले केला बांचे रस्ते न ओपन जाता जर जा मेन ट्रॅफिक मुवमेंट इथेश्च त्रास जातो पहिलं सुद्धा जेव्हा केला एक लाईन जी पहिली वी वेड टोल्ड एटिस्टिंग सर्व्हिस रोड वीच इज नेम्ड ऍट द लेट विश्वनाथ लवंडे रोड त्या रस्त्याक सुद्धा दे मे नॉट बी एबल टू होल्ड विच वी आर व्हेरी क्लिअर की रस्त्याक टच करपाक जायना म्हणून सो हजाली खातीर थोडे डिस्कशन आज झाले असे हे सगळे जे आम्ही आज रेस केल्या जे पयर आम्ही इंस्पेक्शन आशिल्ले ते वेरियस वेरीयस कडेन आज डिस्कशन झाले ते पॉयंट्स मिनीट जाऊन वीहेव आज प्रिंसिपल चीफ इंजिनियर टू हॅव द फर्दर कोर्स ऑफ दिस पॉयंट्स वीच वी हॅव डिस्कस्ड टू फायंड सोल्युशन्स फॉर दिस फॉर विच इन द नेक्स्ट एट टेन डेज वी वी अगेन हॅव अ मिटींग अँड दॅन मे बी विथ द प्रेझेटेशन ऑफ चीफ मिनिस्टर वी एन्श्युअर दॅट डीस इशूज अ रिझोल्ड एक महत्वाची गजल एक दोन्ही गजा एक बरी गजल काम सुरू झालं पण काम सुरू जाता असताना मिनिमम डिस्टर्बन्स झाल्यावर ओके असा पण मेन जो आमचा एरिया असा जातल्या थोडे रस्ते तांनी आम्हाला डायवर्जन प्लॅन दाखवता असताना सांगोल्च्या दाखवला प्रॅक्टिकली टू मिट अप द रिक्वायमेंट स्पेशली इन द टुरीजम सिजन ऑफ ऑक्टोबर टू डिसेंबर ऑर जानेवारी फेब्रुवारी वील बी वेरी डिफिकल्ट एक जवळ जवळजवळ पंचवीस हजार गाडय कोकेरो कडल्यान वतात आणि ताज्या खातीर मॅनेजमेंट ऑफ दीस टायप ऑफ ट्रेफिक वील नीड रियली कंटीन्युअस प्रॉपर कॉर्डिनेशन विदिन द रिस्पेक्टीव डिपार्टमेंट्स फॉर स्मूथ फ्लो ऑफ पब्लिक स्कुलातली भूगी बसीन भोंवपी लोक तांसीडेंशियल एरियेंतल्यान पास जातले तांचे मुवमेंट असले हे सगळे लॉजिस्टिक्स म्हाका दिसता ही मिटींग वीज अ फॉलोअप ऑफ पैरे इंस्पेक्शन आणि दिस रिव्यू विल कॉन्सन्ट्रेटेड इन द इश्यूज टुडे अलँग विथ द पंचायत सुकूर आणि पॅनिफ्रांग सलबारोर्दी म्हणून आम्ही जे पॉईंट रेस केल्या ताजे सोल्युशन तिने नेक्स्ट आठ दिवसां बसून सांगतर दॅन वी विल एन्श्युअर डेट करेक्टनेस ऑफ दिस थिंग्स आर डन सो द वर्क हॅपन स्मूथली फॉर एव्हरीबडी वीथ मिनिमम डिस्टर्बन्स टू द नॉर्मल कॉम्प्युटर्स थँक्यू This, your area, your project data, it doesn't become another issue like smart city. Makai, you are confusing issues. No, no I am not confusing. What I am trying to say is that there is always and there will be in time, everything, time, everything, because this is the only road that goes towards smart city. But what we... If underground cabling, Atal Setu, आम्ही सगळे प्लॅनिंग अलोंग विथ द रिस्पेक्टिव्ह एजन्सी केल्या खात्या मिनिमम प्रॉब्लेम झाले जेव्हा जेव्हा हे व्यवस्था आम्ही तयार केल्या दोन हजार बाराच्या पहिली पुरवणी किती आशिल्ली आणि आता बारा वर्षांत पुरवणी किती झाल्या ते याला विटनेसेस सुद्धा डेव्हलप करतात अँड दिस इज बिकॉज ऑफ कंटिन्युअस कॉर्डिनेशन विथ एव्हरी डिपार्टमेंट एट मायक्रो लेवल ऑल्सो विच वी गेट इन्वॉल्ड <laughs> सो दॅट अवर पीपल डू नॉट गेट डिस्टर्ब आता एव्हरी डेव्हलपमेंट <laughs> <देवलों>। हे <laughs> साईड इफेक्ट ऑफ त्या टायमात त्रास जाता अटल सेतू वेळा झाला पण आम्ही हो ते अटल वाट काढली किंवा वी हॅड ऑल्टरनेट प्लॅन डेट सिवरेज केले त्यांना मिनिमम डिस्टर्बन्स लोकांना ते बी प्लॅन करून केलं खंचित एरिया केली हाली केली झाली तशी करून दिना की जर लॉट ऑफ कॉर्डिनेशन गॅप द पर्टिक्युलर कन्सर्न डिपार्टमेंट ताज्या खातीर या सगळ्या घेऊन ह्या लेवलची मिटींग एक्चुअली एकादी एखादी काम काम बॉय आता तिथल्या डिपार्टमेंटाकडे कॉर्डिनेशन करून तांका सपोर्ट करून तांचे किती इश्यूज असाले आमचे इंटरव्हेन्शन देऊन मुख्यमंत्र्यापुरे त्याच्या नजरे खाडून किंवा एकदा एकदा रेकॉग्नाईज द रिक्वायरमेंट ऑफ व्हॉट अदर लाईन डिपार्टमेंट वॉन्ट अँड ते मागीर भायर सरतात फॉर एक्झाम्पल आज सिवरेज सिवरेजीन आज दोन पॉईंट काढले विच वर नॉट नोटेड इन द लिस्ट ऑफ इश्यूज बाय देव डूइंग द रोड सिवरेज फाल्या उठून समज आय काम करून मागीर प्रॉब्लेम जाता सो वी आर चॅनलायजिंग दिस मिटिंग्स और बेटर कोऑर्डिनेशन विद इन द डिपार्टमेंट्स सो दैट स्मूथनेस फॉर दिस टाइप ऑफ डेवलपमेंट एक्टिविटीज कैन बी देयर एज अ टूरिज्म मिनिस्टर यू आल्सो हैव अ मोनोवीज इन देयर एस्फालाला कातार अर्बिस हैज गॉन टू मोपा रामहर जमागिर के एफएन इचा रोडाचा सांगता रोडातला मी सांगता पाच रोड होता फोन झालं झालं मी ट्रॅफिक कॅम्प तले हं धर धर पाहत होतो जस्ट आस्क्रीमन करत होतो सरकार यांनी मला किचन ओई टीम मोपा लो मोका येतात एल आय ते मोका यो पॅक्सो असल्या इज अ चॅलेंज फॉर अस टू हॅव एज फॉर एस ट्रॅफिक मुवमेंट इज कन्सर्न ही स्टडी आम्ही नॅशनल हायवे स्टेट हायवे आणि रिलेवंट गव्हर्मेंट ऑथॉरिटीजांना सांगितली असा शातूतल्या आम्ही थंय वी टू एन्श्युअर दॅट वी आर एबल टू हॅव स्मूथनेस टू दिस फॉर टुरिझम इफेक्ट जाऊ शकतात लास्ट टाइम मुख्यमंत्री इंटरवेन्शन मानला कि मोपा दाबोली भर वी नीड टू एन्श्युअर दॅट वॉट एवर फ्लाइट्स आर न्यू कमिंग रिकमेंड मोपा वॉट एव्हर मिन्स टू कंटिन्यू दाबोली टू कंटिन्यू झेट दाबोली सो देर आर नो कॉन्फ्लिक्ट कन्फ्युजन थोड्य गजाल्य कटारा सारखिल इन देऊंड अ स्पेस इन मॉपाडी पॉइंट दाबोली सुरू झाले इट इज फॉर डेम टू स्टार्ट देअर बिजनस वी हॅव टू एन्शुअरपोर्ट्स सर्व कम्स टू शॉर्ट्स गोट डू बिजनेस बट ते लोक जे बाहेर सरतात तांत्रा स्मिटनेस योपास च मोर करेक्टिव्ह मेजर वेन दो ही सेकंड रिव्ह्यू जरी घेतली कंटिन्युअसली असतो एन्श्युअर टू हॅव कंप्लायन्स इन द डिपार्टमेंट कॉर्डिनेशन विद इन डिपार्टमेंट इज अ चॅलेंज कन्सन सो देट इज वॉट वी वॉन्ट नेशनल हायवे टू बी द रुडल पॉईंट टू एन्श्युअर आर एबल टू टेक दिस थिंग्स हेड इन दॅट मॅनर किंवा एंड ऑफ द डे बिकम द पेरंट डिपार्टमेंट टू कन्स्ट्रक्ट दिस टाईप ऑफ फ्लाय ओवर्स द स्टेट ऑफ गोवा जरी सेंट्रल प्रोजेक्ट झाला जर स्टेटीनुच मागिल्लो आणि त्याबरोबर सरकार जायचो आणि लॉंग अबोटेड प्रोजेक्ट बीन हेल्पिंग ऑन द प्रेजेंट प्रेजंट रोड ऑल्सो नोन ऍक्सिडेंट ट्रॅफिक प्रॉब्लेम सगळं सोल्युशन काढतो थोडे मग स्वच्छ पडत पण सोसता असताना प्लॅनिंग करून केलं मिनिमम स्वच्छ पडत

ते करना हे करना त्याच आम्ही अभिमानी जे पडले त्याला एकवीस रस्ता समोर चालू झाले ना आणि कॉन्ट्रॅक्टरची काम सुरू झाली जाल्यार कम्युटर्स बिल्या व सिरियस कन्सर्न हे मुख्यमंत्र्याच्या कानावर पैसे घालले असा आणि मुख्यमंत्र्यांबरोबर ही चर्चा आफ्टर वी क्लोज दीस स्मॉलर इश्यूज द मेजर डिसिजन्स वी नीड टू गेट इट टू हिज नॉट फॉर हिज डायरेक्शन विल बी एन इंटरव्हेंशन विल बी रिक्वायर्ड सर्विस रोड सर्व्हिस रोड आलो

नवे ऑल्टरनेट्स पोचे पडतले इन टर्म्स ऑफ द ट्रॅक ऑफ ट्रॅफिक दॅट इज ग्रोन ओव्हर इयर लोकल पब्लिक टुरिस्ट टुरिस्ट ऑन लॉंग विकेंड टुरिस्ट थ्रू आउट दर एक टुरिस्ट गिनती हा पैर सांगले एक कोटी लोक ऑलरेडी येऊन झाले म्हणून या सो दॅट टाईप ऑफ ट्रॅफिक हँडलिंग विच इज हॅपनिंग आता इतली वर्ष जाऊन आशिले सिक्स लेन रोड झाले इतली वर्ष जाऊन आशिले जुवारी ब्रिज आणि अटल सेतु झाला आता इतली वर्ष जाऊन आशिल्लो डबल इंजिन सरकार आमचा वेगळा फ्लायओव्हरही जातला पण त्या टायमार आमचा कन्सर्न असाज की वी नीड प्रोपर गुड कॉर्डिनेशन बिटवीन द अदर डिपार्टमेंट्स टू एन्श्युअर गाडी बंद पडली तर क्रेन सुद्धा वचपाक शकना सो हेवीकल्स डायवर्जन इज अ मस्ट ऑन अर्जंट बेसिस टेस्ट ऑफ दोस पर्टिकुलर थिंग टेस्टिंग एरिया सर्टन टेस्टिंग एरिया ट्रॅफिक डायवर्जन शंभर ट्रॅफिक डायवर्ट करून पळयात लुक एट दोस चॅलेंजीस दीस हॅज टू स्टार्ट ना दीस हॅज बीन डिस्कस टुडे सो येता त्या हे थोड्या गजाली चालू झाल्य की अदमास येतलो सगळ्यांक चान्स मेटलो तातून किती जाता ते तें प्लॅनिंगां बरें पडटलें सो आय थिंक हाय वॉल्यूम एरियाज पर्वरी जी वाडल्या अलांग विथ द टायप ऑफ ट्रॅफिक दॅट इज लाग टर्म सोल्युशन इज वॉट वी आर वर्किंग ऑन शॉर्ट टर्म इज वेअर टू फाईंड वेज वी विच गिवन नेशनल हायवे अँड स्टेट हायवे वीच वी वूड वॉन्ट रिवर्ड इन नेक्स्ट एट डेज टू द प्रिंसिपल चीफ इंजिनियर अलोंग विथ दॅट वी वीव अ मिटींग विथ द चीफ मिनिस्टर आणि ते फायनल झाली की कामाकूय तेज लागतले आमकांय लोकांक त्रास जावचे ना आणि बारीक मनशांक तरी मात्तूय त्रास जाऊ ना <laughs> ते देतले नॅशनल हायवे देतले अडीच वर्षा सांगला त्यांनी अडीच वर्स टू अँड हाफ इयर्स वर टू अँड हाफ इयर्स टू अँड हाफ इयर्स थँक्यू थँक्यू